नमस्कार, मी संजीव साठे पाटील. आपण पाहता यूट्यूब चॅनल AawazKunacha. आपण अशा एका डोंगरावर उभे आहोत ज्या डोंगराची उंची साधारणतः 1,500 ते 2,000 फूट ही असावी. आणि ह्या डोंगराचं वैशिष्ट्य म्हणजे या डोंगरावरून आपण बघू शकतो की सटाणा गाव आणि सटाणा गावचा संपूर्ण परिसर आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. त्याचबरोबर या बाजूला जर बघितलं तर करमाड गावचा संपूर्ण परिसर आणि शिवार आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. आणि करमाड गावाच्या पलीकडे जर मोठ्या प्रमाणात जो पाणीसाठा दिसतोय ते गारखड्याचं धरण आणि त्या गारखड्याच्या धरणाचा संपूर्ण पाणीसाठा आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. आणि या करमाड गावाच्या या बाजूला जर बघितलं तर आपल्याला DMIC म्हणजे दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरचा संपूर्ण प्रदेश, संपूर्ण परिसर हा विकसित होताना आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. आणि ह्या DMICच्या पलीकडच्या बाजूला जर आपण बघितलं तर आपल्याला पंचतारांकित शेंद्रा MIDCचा परिसर आपल्याला या ठिकाणाहून अगदी सहजपणे दिसतोय. या डोंगराचं वैशिष्ट्य म्हणजे सटाणा, करमाड, भांबर्डा, दुधड अशा 3 ते 4 गावांच्या सीमा ह्या डोंगराच्या संपूर्ण बाजूने या ठिकाणी भिडलेल्या आहेत. ह्या डोंगराच्या सभोवताली जर आपण नजर टाकली तर सुंदर असं दृश्य आपल्या नजरेस पडल्याशिवाय राहत नाही. स्थानिक हौशी पर्यटकांसाठी हे एकच चांगलं असं ठिकाण आहे. या ठिकाणचं आल्हाददायक वातावरण, हवा यांचा अनुभव घेण्यासाठी आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये कमी वेळात या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगला अनुभव येईल. म्हणून आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये निश्चितच एकदा तरी या ठिकाणी भेट दिली पाहिजे. ह्या डोंगराच्या चारही बाजूला आपण नजर जाईल तिथपर्यंत जर बघितलं तर सभोवार सगळीकडे आपल्याला डाळिंबाच्या बागाच बागा दिसतात. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत मोठ्या प्रमाणात खोदलेली शेततळी, शेडनेट, पॉलीहाऊस ही मोठ्या प्रमाणात दिसतात. त्याचबरोबर याच डोंगरावरून आपण त्या बाजूला जर बघितलं तर सोमठाण्याचं धरण आणि पाणीसाठा आपल्याला या ठिकाणाहून सहजपणे दिसू शकतो. त्याचबरोबर त्या ठिकाणाहून सोमठाण्याच्या धरणाच्या बाजूने नागपूर ते मुंबईकडे जाणारा समृद्धी महामार्गाचा रस्ता आपल्याला या ठिकाणाहून अगदी सहजपणे दिसतोय. त्याचबरोबर आपण पुढे आल्यानंतर ह्या बाजूला दुधड गावचा परिसर आणि संपूर्ण शिवार या ठिकाणाहून दिसतो. त्याचबरोबर या ठिकाणी भांबर्डा आणि त्यानंतर जयपूर, बनगाव ही गावं आपल्याला या ठिकाणाहून सहजपणे दिसत आहेत. त्याचबरोबर बनगाव शिवारामध्ये असलेलं बनगाव हे धरण आणि त्या धरणाचा पाणीसाठा आपल्याला या ठिकाणाहून सहजपणे दिसतोय. ढग्याचा डोंगर म्हणून पंचक्रोशीमध्ये ह्या डोंगराची ख्याती आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.